प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. नाईट कॉलेजच्या वतीने अंकली येथे वृक्षारोपण. लठ्ठे एज्युकेशन सोसायटीच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त नेमगोंडा दादा पाटील नाईट कॉलेज सांगली राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत अंकली येथे वृक्षारोपण उपक्रम संपन्न झाला. पर्यावरणातील संतुलन राखण्यासाठी वृक्ष लागवड ही काळाची गरज आहे हे ओळखून अंकली ग्रामपंचायत व नाईट कॉलेज सांगली यांच्या वतीने सुमारे पस्तीस झाडांची लागवड करण्यात आली. त्यात प्रामुख्याने तामण, पिंपळ, बावा, कांचन, सप्तपर्णी, करंजा यासारख्या पक्ष्यांना घरटी घालण्यासाठी उपयुक्त असणाऱ्या वृक्षांची लागवड करण्यात आली. या उपक्रमासाठी अंकली ग्रामपंचायतीचे सरपंच राहुल पाटील, उपसरपंच शीतल सुतार, ग्रामसेविका ऋतुजा सुतार, ग्रामपंचायत सदस्य यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर भरत पाटील सर, प्राध्यापक N D Bansode, doctor R K Sawant, doctor S S Suryavanshi, doctor S M Shete, प्राध्यापक पी डी पाटील, प्रशासकीय सेवक व राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक उपस्थित होते. कार्यक्रम अधिकारी डॉक्टर बी ए कोटलगी आणि विद्याधर पाटील यांनी या कार्यक्रमाचे नियोजन केले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.